मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली असून निवडणुकीचं बिगुल वाजलंय. पंतप्रधान पदावर यंदा कोण विराजमान होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. congress नेते राहुल गांधी यांनी निवडणुकीपूर्वी भारत जोडो न्याय यात्रा काढून देशभर प्रवास केला. भाजपाचा पराभव करण्यासाठी म्हणून देशातील विरोधी पक्ष एकत्र आले आणि त्यांनी इंडिया आघाडीची स्थापना केली. त्यांच्या सभांमधून भाजपाचा पराभव निश्चित असल्याचं सांगितलं जात आहे. पण खरंच भाजपाला चितपट करण्यासाठी congress समोर कोणती आव्हानं आहेत, जाणून घेऊया. ओबीसींचा पाठिंबा मिळण्याची आशा. 2019 मध्ये भाजपा विरोधात राफेल करारावरून पंतप्रधान मोदींवर चौकीदार चोर है आणि देशातील गरिबांना दिलेलं वचन पूर्ण न करण्याचा आरोप काँग्रेसनं केला होता. याचा वापर त्यांनी निवडणूक प्रचारातही केला होता. यंदा निवडणूक रोखे हा मुख्य मुद्दा असण्याची शक्यता आहे. काँग्रेसला आशा आहे की ओबीसी, आदिवासी आणि दलितांचा त्यांना पाठिंबा मिळेल. काँग्रेसचा असा विश्वास आहे की तरुणांमध्ये नोकऱ्यांच्या कमतरतेमुळे, महागाईत वाढ झाल्यामुळे निम्न मध्यमवर्गीय आणि गरीब कुटुंबामध्ये भाजपा सरकार विरुद्ध राग आहे, ज्याचा फायदा हा काँग्रेसला करून घेता येईल. आघाडी टिकवून ठेवण्यासाठीची धडपड. गेल्या काही दिवसातील राजकीय घडामोडींवर नजर टाकल्यास असं लक्षात येतं की इंडिया आघाडीचं विघटन होऊ नये यासाठी काँग्रेसनं आटोकाट प्रयत्न केले. इंडिया आघाडीतील पक्षप्रमुखांना एकाच वेळी सार्वजनिक व्यासपीठावर एकत्र आणण्यात काँग्रेसला यश आलेलं नाहीये. नितीश कुमार यांचा जेडीयू आणि जयंत चौधरी यांचा आरएलडी पक्ष इंडिया आघाडीमधून बाहेर पडल्यानं आणि ममता बॅनर्जींचा तृणमूल congress हा देखील इंडिया आघाडीची साथ सोडून गेल्यामुळे कुठे ना कुठे इंडिया आघाडीची ताकद कमी झालेली दिसून येते. या पक्षांनी युती तोडल्यानं अनेक राज्यात काँग्रेसच्या विजयाची शक्यता कमी झाली. दुसरीकडे उत्तर प्रदेशातील समाजवादी पक्ष congress आणि दिल्लीतील आप काँग्रेसमधील जागा वाटप निश्चित झाल्यानं पक्षाला काहीसा दिलासा मिळालाय. भारत जोडो न्याय यात्रेचा फायदा. काँग्रेसला आशा आहे की राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली भारत जोडो न्याय यात्रेचा निवडणुकीला फायदा होईल. या यात्रेनं 15 राज्यांमधील जवळजवळ 100 लोकसभा मतदारसंघांमधून प्रवास केला. यात्रेदरम्यान राहुल गांधी लोकांशी एकरूप झाले. त्यांनी अनेक जाहीर सभाही घेतल्या. या यात्रेत त्यांनी बेरोजगार, तरुण, महिला, आदिवासी, दलित, कामगार वर्ग आणि शेतकरी या वर्गावर लक्ष केंद्रित केलं आणि अनेक आश्वासनं दिली. काँग्रेसला विश्वास आहे की ते केरळ आणि तेलंगणामध्ये चांगली कामगिरी करतील आणि कर्नाटकमध्ये भाजपाची संख्या निम्म्यापर्यंत आणतील. आणखी एक महत्वाचं आव्हान म्हणजे हिंदी भाषिक राज्यांमधली मतं. 2014 आणि 2019 या दोन्ही काळात हिंदींचा प्रभाव असलेल्या जागांवर काँग्रेसचा पराभव झाला. परिणामी पक्षाला 2014 मध्ये 44 आणि गेल्या लोकसभा निवडणुकीत 52 जागा जिंकता आल्या. 2019 मध्ये काँग्रेसला उत्तर प्रदेश म्हणजेच रायबरेलीमधून सोनिया गांधी, बिहारमधून किशनगंज आणि मध्य प्रदेशमधून छिंदवाडामध्ये प्रत्येकी एक एक जागा जिंकता आली होती.
हरियाणा, दिल्ली, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये त्यांना एकही जागा जिंकता आली नव्हती. तर काँग्रेसनं छत्तीसगडमध्ये 2 आणि झारखंडमध्ये 1 जागा जिंकली. त्यामुळे पक्षानं 10 राज्यातील 225 लोकसभा जागांपैकी फक्त 6 जागा जिंकल्या होत्या. मित्रांनो, फक्त एवढंच नाही तर यंदा राम मंदिर प्राणप्रतिष्ठा, कलम 370 रद्द होणं आणि सीए सारखे मुद्दे काँग्रेससाठी आव्हानात्मक ठरणार आहे. अयोध्येतील राम मंदिर प्राणप्रतिष्ठेमुळे भाजपाची ताकद वाढली आहे. त्यामुळे हिंदी भाषिक राज्यांमध्ये congress पुनरागमन करू शकेल का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.